माझं नाव आकाश सुखलाल पवार. हे माझे काका आहे, त्यांचं नाव अनाजीराम साबळे. यांना 4 मार्च रोजी पॅरालिसिसचा झटका आला होता. आम्ही राहणार बर्डीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, आदिवासी पाड्यातून आलेलो आहे. आम्हाला इंस्टाग्राममार्फत ह्या आपल्या सेंटरचा ॲड्रेस भेटला. आम्ही 20 एप्रिल रोजी इथे दाखल झालो. तेव्हा आमचं पेशंट आम्ही व्हीलचेअरवर घेऊन आलो होतो इथे. तर इथे आल्यानंतर आज आम्हाला 20 दिवस झालेले आहेत. इथे panchkarma, आयुर्वेदिक, Ayurveda, Acupuncture ह्या सर्व सुविधा त्यांना देण्यात आल्या आणि तेव्हापासून आज ते चालतायत. आज त्यांच्या पायावर चालतायत, फक्त एका स्वतः चालतायत ते. आज ही सुधारणा झालेली आहे. इथला स्टाफ, नर्सिंग, मामा मावशी, इथली स्वच्छता ही एकदम उत्तम प्रकारची आहे. आणि ज्यांनाही सर्वांना म्हणजे ज्याच्याही फॅमिलीमध्ये कोणाला झाले असेल तर Nashik paralyse centre इथे आवर्जून तुम्ही या. इथे आज आम्हाला रिझल्ट भेटला आहे 20 दिवसामध्ये. हा उत्तम प्रकारचा रिझल्ट आहे. त्याच्यामुळे सर्व आम्ही स्टाफचेही धन्यवाद, डॉक्टर Rajendra Sir, Bhushan Sir यांचेही धन्यवाद. Thank you.